सिंधुदुर्ग ब्रेकिंग उद्धव ठाकरे यांचे फक्त पंचवीस आमदार निवडून येतील नारायण राणे सगळ्या क्षेत्रातील मतदारांचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीनही विधानसभेच्या जागा शिवसेना भाजपा युती जिंकेल महायुतीला एकशे एकसष्ट पेक्षा जास्त जागा मिळतील महाराष्ट्रात पुन्हा एकदा निर्विवाद युतीची सत्ता येईल विखरोमध्ये संजय राऊत यांचे भाऊ लढत आहेत तेवीस तारखेला रिझल्ट काय येईल तो समजेल पण राऊत यांनी जे शब्द वापरले ते शोभनीय नाहीत तो शब्द मी चुकून सुद्धा वापरू इच्छित नाही उद्धव ठाकरे यांचे फक्त पंचवीस आमदार निवडून येतील सिंधुदुर्ग जिल्ह्यात विरोधकांकडून पाकीटो वाटली जात आहेत काही मतदारसंघ मागे पाठवत आहेत काही नाही या विषयावर मार्गही पडू शकतो आम्ही आज आणि उद्याची रात्र पूर्णपणे पेट्रोलिंग करणार आहोत आम्ही तिन्ही मतदारसंघाचा प्रचार सिंधुदुर्गातल्या अतिशय चांगल्या प्रकारे केला आहे आणि लोकांचा अतिशय चांगला प्रतिसाद आहे या तिन्ही जागा जिल्ह्यातल्या आम्ही विजयी तिन्ही जागावर होणार तिन्ही आमचे उमेदवार निवडून येतील अशी परिस्थिती आज आहे मी माणगाव खोऱ्याची हो उपस्थिती आपण पाहिली सगळ्या आमच्या सभा पाहिल्यात त्या लोकांचा प्रतिसाद चांगला आहे इथले व्यापारी म्हणा सगळ्या क्षेत्रातल्या लोकांचा पाठिंबा आम्हाला बजनी बुवा सकट मंडळ सर हे एक जा महाराष्ट्रात आज मी सगळी माहिती जेव्हा आम्ही घेतो तेव्हा महाराष्ट्रात आमच्या महायुतीच्या एकशे एकसष्ट जागा येतील वन सिक्स्टी वन हा आमचा अंदाज आहे आणि त्यामुळे सत्ता परत महायुतीची येणार हे निर्विवाद आहे विक्रोळीतील महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत सुनील राऊत त्यांच्या सभेत संजय राऊत यांनी टीका केली की तेवीस तारीखला आपण सगळ्यांची खाट घालणार आहे कारण तुमच्यासाठी आणि आमची खाट तुमच्यासाठी आम्ही आम्ही बाळासाहेबांची कडवट शिवसैनिक आहे असे त्यांनी संजय राऊत यांनी टीका केली <coughs> मला त्याच्या भाषेवर बोलायचं नाही आणि तो जी भाषा बोलला महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर म्हणजे मीडियातून घेऊ भाषा कोणी बोलू नये लोकप्रतिनिधी असो किंवा पत्रकार असो मी त्या शब्दाचा उल्लेख करत नाही ती जागा तिचा भाऊ लढतो आहे आता रिझल्ट दिसेल ना तेवीस तारीखला तुझा पराक्रम काय तो कळेल ना आणि मग महाराष्ट्राच्या एकूण जो रिझल्ट येईल आणि शिवसेना पंचवीसशे आतच येते उद्धव ठाकरे शिवसेना त्यामुळे तुझं कर्तृत्व तिथे दिसेल ना कोणी काय घेतलं डॅश डॅश त्यांना सोडून गेलेल्या आमदारांना गद्दार म्हणतात काल राज ठाकरे असं म्हटलंय की त्यांना सोडून गेलेले आमदार गद्दार नाहीत तर उद्धव ठाकरेच गद्दार आहेत उद्धव आपल्या राज ठाकरेंच्या म्हणण्याला माझा पाठिंबा आहे दादा या मतदारसंघातील विद्यमान आमदारांना तीन सभा घेण्याची पाळी आले मालवण मध्ये उद्धव ठाकरे काल आदित्य ठाकरे आणि पण मला काय घेऊ हो दे ना त्यांना आमचा काही संबंध आहे तू म्हण ना वातावरण भयभीत आहे त्यांच्या गोटात ते तुम्ही तर म्हणत नाही त्या प्रिंट मीडियाला येत आज सांग अवस्था काय आहे त्यांची उमेदवाराची परिस्थिती काय कुठल्या डॉक्टरकडे जातात जरा दादा विरोधकांकडून पाकिटांचं वाटप केलं जातं हो काय झालं आता जेव्हा वैचारिक किंवा विकासकामं वर मतं मिळत नाही तेव्हा आडमार्ग हे लोक स्वीकारत आहेत काही ठिकाणी पाकिटं लोकं परत पाठवतात किंवा विभागातच लोक घेत नाही आहेत उघडे पडत आहेत त्यामध्ये काही लोकांना मारी पडणार आहे वाटत का आता हे आजच्या रात्री जास्त आहे आज आणि उद्या रात्री म्हणून आम्ही रात्री पेट्रोलिंग करायचं ठरवलं पाहिजे तर रात्री आहे म्हणजे मोटरसायकलची सेकंड सीट तुम्हाला देतो राहुल गांधी यांनी टीका करताना सावरकरांना एडपट असं म्हटलंय आणि महाराजांची प्रतिमा हातात घ्यायला राहुल गांधी यांना लाज वाटते वाटत आहे असं टीका केली कोणी राहुल राज ठाकरे राज ठाकरे मग फॅक्ट आहे का तो जो बोरा राज बोलतो आहे राहुल असं असं बोलला की खरी बातमी आहे का का राज म्हणतो म्हणून आपण रिपीट त्याच्यावर कॉमेंट्स करायच्या नाही असं नाही मी तपासून पण बोले काल आदित्य ठाकरे मांडगावात आलेले त्यावेळी त्यांनी काँग्रेसचं गुंगान घालून काल बाळासाहेबांची हे असताना त्यांनी काँग्रेसचं मोठ्या प्रमाणात कौतुक केलं आहे बालिश काय कर ज्या बाळासाहेबांनी सांगितलं एक वेळाला मी शिवसेना बंद करेन पण काँग्रेसमध्ये जाणार नाही हा ना सपोर्ट घेणार हे बाळा विसरतात काय माहिती आहे बालिश काय बोलतो होतो क्रियापद वापरतो का वाक्यामध्ये बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी सिंधुदुर्ग